नागपुरातील सोळा वर्षीय विद्यार्थिनी एंजल ही फक्त दिसायला सुंदर नव्हती, तर अभ्यासातही प्रचंड हुशार होती. वडिलांची साथ नाही, त्यात आर्थिक परिस्थितीही अत्यंत बिकट, मात्र तरीही ती लढत होती. पॅरामेडिकलचं शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न तिनं पाहिलं होतं. पण शुक्रवारी दुपारी एका अल्पवयीन नराधमाने तिच्या स्वप्नांची राख रांगोळी केली. दुपारी शाळा सुटल्यानंतर एंजल आपल्या मैत्रिणींसोबत घरी जाण्यासाठी निघाली होती, पण पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या अल्पवयीन आरोपी तिला पकडलं आणि खिशातून चाकू काढून तिच्या छातीवर सपासप वार केले. एंजल जोरजोरात ओरडली आणि रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली. सध्या सध्या राज्यभरामध्ये गणेशोत्सवानिमित्त कडेकोट सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. पण अशातच मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शहरात म्हणजेच नागपुरात भर दुपारी रस्त्यावरच भीषण हत्याकांड घडलंय. शाळेच्या जवळच ही भयंकर घटना घडल्याने नागपुरात मोठी खळबळ उडाली आहे. पण दहावीत शिक्षण घेणाऱ्या एंजलला अल्पवयीन आरोपीने का संपवलं? एका दिवसाची आईची साथ सुटली आणि एंजल नेहमीसाठीच दुरावली अशी चर्चा का रंगली आहे? महत्त्वाचं म्हणजे या घटनेनंतर पोलिसांवर गंभीर आरोप का होत आहेत आणि मागील काही महिन्यापासून एंजल सोबत काय काय घडत होतं, सगळी स्टोरी, सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सोळा वर्षाची एंजल ही नागपुरातील कौशल्या या नगरातील एका लहानशा घरामध्ये आपली आई, भाऊ आणि आजी आजोबांसोबत राहत होती. तिचे वडील अनेक वर्षापासून वेगळे राहत असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे एंजल तिच्या आईच्या आई वडिलांकडे म्हणजे आजी आजोबांकडेच राहत होती. आर्थिक परिस्थिती हलाखीची असूनही स्वतःच्या हुशारीवर विश्वास असणाऱ्या एंजलने मोठी स्वप्न पाहिली होती. सेंट अँथनी या शाळेमध्ये सध्या ती दहावीच्या वर्गात शिकत होती. तसेच रामबाग परिसरात राहणारा आदित्य देखील या शाळेचा माजी विद्यार्थी होता. दोघांची मागील तीन वर्षापासून ओळख होती. त्याच्यात मैत्रीही झालेली, पण पुढे आदित्यची संगत बिघडली. तो वाईट मित्रांच्या संपर्कात आला, तशी त्याची नियत देखील बदलली. त्यामुळे एंजलने त्याच्याशी मैत्री तोडली. त्याचा उलट परिणाम असा झाला की एकतर्फी प्रेमातून आदित्यने एंजलला सातत्याने त्रास द्यायला सुरुवात केली. एंजलने इतर कोणाशीही बोलायचं नाही अशी तो जबरदस्ती करू लागला. त्यावर एंजलने आदित्यशी कायमचा संपर्क बंद केला. त्यामुळे आदित्यचा संताप झाला. तो सातत्याने तिचा पाठलाग करून तिच्या शाळेजवळ बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण एंजल भाव देत नव्हती. आदित्यच्या नजरेतील राग एंजलच्या लक्षात आला होता आणि त्यामुळेच तिने याबद्दलची कल्पना आपल्या मैत्रिणी आणि कुटुंबियांना दिली होती. पण शेवटी व्हायचं तेच झालं. एकोणतीस ऑगस्ट शुक्रवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास शाळा सुटली. एंजल तिच्या मैत्रिणीसोबत घरी जाण्यासाठी निघाली. वाटेतच काही मीटर अंतरावरील गुलमोहर कॉलनी जवळ मोटरसायकलवर आलेला आदित्य तिची वाट पाहत होता. त्यावेळेला आदित्यने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला टाळून एंजल ही पुढे जाऊ लागली. आदित्यचा संताप अजून वाढला. ती पुढे गेल्यावर तो पाठीमागून आला. मागचा पुढचा विचार न करता त्याने खिशातून चाकू काढत एंजलच्या छातीवर सपासप वार केले. चाकूने खोलवर घाव झाल्याने एंजल रक्तबंबाळ अवस्थेत खाली कोसळली. तरीही आदित्यने तिच्यावर वार सुरूच ठेवले आणि शेवटी मोटरसायकल तिथे सोडून घटनास्थळावरून तो पळून गेला. घटनास्थळी इतर अनेक जण होते, त्यांची देखील पळापळ बघायला मिळाली. दरम्यान एंजलला नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र तिचा अगोदरच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. या धक्कादायक घटनेची माहिती मिळाल्यावर अजनी पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखा आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झालं. घटनास्थळाची पाहणी करून त्यांनी पंचनामा केला. त्याच्यासोबतच सह पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, उपायुक्त रश्मिता राव आणि सहाय्यक उपायुक्त नरेंद्र हिवरे देखील घटनास्थळी आले होते. दरम्यान या घटनेतील अल्पवयीन आरोपी विरोधात अजनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन तासात त्याला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतले. पण पोलिसांनी योग्य वेळीच कारवाई केली असती तर एंजल वाचली असती, कारण आरोपीच्या त्रासाला कंटाळून यापूर्वीच पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्याचा दावा तिच्या कुटुंबियांकडून करण्यात आलाय. या तक्रारीची दखल पोलिसांनी तेव्हाच घेतली असती तर आज हा दिवस आलाच नसता, असा आरोप होतोय. परंतु अजनी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन चंद्र राजकुमार यांनी कुठलीही तक्रार आली नसल्याचं सांगितलंय. सोबतच अल्पवयीन आरोपी हा पूर्वीपासूनच कुख्यात गुन्हेगार असल्याचीही चर्चा रंगली आहे. असं असतानाच तो मोकाट कसा, असाही प्रश्न पुढे येतोय. मागील काही दिवसापासून तो एंजलचा सातत्याने पाठलाग करत होता. त्यामुळे शाळेत येणं जाणं करतानाही एंजल बरोबर तिची आई किंवा आजी असायची. शुक्रवारी सकाळी तिच्या आईने तिला शाळेत सोडलं होतं, मात्र दुपारी तिला घ्यायला जाणं कुणालाही जमलं नाही आणि त्यानंतर काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. एंजलच्या हत्येची बातमी कळाल्यानंतर तिच्या आई आणि आजीचा मोठा आक्रोश पाहायला मिळाला. सो मी सोबत गेली असती तर माझ्या काळजाचा तुकडा वाचला असता हो, असं म्हणत एंजलच्या आजीने हंबरडा फोडला. म्हातारे आजोबा देखील आतून पूर्णपणे तुटले होते. हे सगळं दृश्य बघून उपस्थित लोकांच्या भावना अनावर झाल्या होत्या. शाळेच्या परिसरात झालेल्या या हत्याकांडाने इतर मुलींच्या पालकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. त्यांच्या मते मुली शाळेत ये, ये जा करतात, त्यामुळे शाळेशी संबंधित नसणारी अनेक मुलं त्या ठिकाणी एकत्र जमतात आणि मुलींकडे वाईट नजरेने पाहतात, ज्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय हे मला नक्की कमेंट करून कळवा. पण एकतर्फी प्रेम, आदित्यला न बोलणे आणि त्यातून एंजलचा झालेला हा खतरनाक शेवट, थरारक शेवट याबद्दल काय वाटते, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. अवघ्या सोळा वर्षाची असणारी एंजल एवढी स्वप्न मनात तिने ठेवलेली होती की तिला शिकून काहीतरी मोठं व्हायचं होतं, घरची जबाबदारी घ्यायची. तिच्या आईच्या आणि आजीच्या मनावर जो घात झालेला आहे, त्यांना जो त्यांनी जो आक्रोश केलेला आहे तो अतिशय मनाला हादरवून टाकणारा आहे. तर या सर्व घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमची काय म्हणणे आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.